आणि खरं म्हणजे बलाढ्य आणि जुलमी राजवटींना नमवून स्वाभिमानाचे आणि रयतेचे राज्य स्थापन करणाऱ्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना देखील वंदन करतो. आपण सगळेजण त्यांना अभिवादन करायला आलेलो आहोत. आणि खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक इथंच झाला तीनशे बावन्न वर्षापूर्वी. आणि त्यावेळेस आपण विचार करा की काय वातावरण असेल, काय आनंद असेल. आपल्या राजाचा राज्याभिषेक पाहताना त्या प्रजेला आणि सगळ्यांनाच किती आनंद झाला असेल. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी मराठी अस्मितेचा हुंकार दाही दिशांना त्याच दिवशी घुमला आणि दुमदुमला. इथं मराठी राजाचा राज्याभिषेक झाला आणि खऱ्या अर्थाने इतिहास सुरू झाला. आणि म्हणून चहू दिशांनी चालून येणाऱ्या शत्रूला तलवारीचं पाणी पाजून मराठी स्वराज्य सुरू झाला. तोच हा क्षण आणि तोच हा दिवस. आपण सगळे भाग्यवान आहोत की या छत्रपती प-, शिवप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत इथं राज्याभिषेक झाला. या भूमीमध्ये आपण सगळे आज आलो. आपलं सगळ्यांचं भाग्य आहे, आपण सगळे भाग्यवान आहोत. आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. तीनशे बावन्नवा हा दिवस, वर्षापूर्वी हा दिवस उजाडला नसता तर आज आपण इथं नसतो. मगाशी bharatgogawale यांनी देखील सांगितलंय, इथंच काय कुठंच नसतो याची जाणीव करून देणारा हा दिवस आहे. खऱ्या अर्थाने शिवप्रभूंचा राज्याभिषेक हे महाराष्ट्राच्या इतिहासातलं सोनेरी पान आहे. खऱ्या अर्थाने याच दिवशी शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केलं आणि एक सार्वभौम राजाची खऱ्या अर्थाने राज्याची घोषणा झाली. सुवर्ण सिंहासनावर शिवराय बसले आणि देशभरातून मोठमोठे रती महारथी छत्रपतींना कुर्निसात करायला उभे होते, दरबारात उभे होते. तेव्हाचं चित्र आठवा. आपण फोटोमध्ये पाहतो, सिनेमात पाहतो, अंगावर रोमांच उभे राहतात. आपला राजा त्याचा राज्याभिषेक होताना सगळ्यांना आनंद होतो. आणि म्हणून गंगा, सिंधू, नर्मदा, कावेरी, कृष्णा आणि गोदावरी या पंचनद्यांचं अनेक नद्यांनी जलाभिषेक केला. याचा अर्थ या नद्या देखील इथं हजेरी लावून गेल्या आणि कारण त्यांचा खरा सुपुत्र मराठी सिंहासनावर आरूढ झाला होता आणि त्या देखील आशीर्वाद द्यायला इथं आले होते. जब हौसले बुलंद होते हैं तो पहाड़ भी मिट्टी का एक ढेर लगता है. शिवछत्रपतींनी देखील आपल्या राज्य कारकिर्दीत अनेक पहाडांना अक्षरशः लोळवलं, मातीत मिळवलं आणि त्याचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून इस्लामी लाटेपुढे यादवांचं साम साम्राज्य नष्ट झालं आणि विजयनगरचे साम्राज्यही शेवटी नाश पावलं. आणि हिंदू समाजाला एक प्रकारची आपण पाहतो की आठवतोय तेव्हा उतरती कळा लागली. त्या हिंदू समाजात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाने चैतन्य भरलं, एक जिवंतपणा आणला, या राज्यामध्ये आनंदोत्सव साजरा झाला. पुन्हा मराठी मनाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्थापन झालं. आणि म्हणून अनेक आपल्या देशात पातशाह होऊन गेले, शहनशाह होऊन गेले, आलमगीर झाले, पण त्यांना या मराठी मातीनं इथंच गाडण्याचं काम केलं आणि हा देखील इतिहास आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून स्वराज्याचं सिंहासन आजही आपल्या मनात शाबूत आहे. या आभाळात चंद्र सूर्य आहे तोवर हे सिंहासन कायम राहणार आहे. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून कारण हा आमचा शिवाजी राजा रयतेचा राजा होता, लोकांचा राजा होता. रयतेचं कल्याणकारी स्वराज्य स्थापन केलं. रयतेच्या गवताच्या काडीलाही, भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये ही त्यांची दूरदृष्टी होती. जात पात धर्म पंथाच्या पलीकडे जाऊन रयतेच्या स्वराज्याची मुहूर्तमेढ छत्रपती शिवाजी महाराजांनी रोवली. शिवाजी महाराज केवळ महाराष्ट्राचे नव्हे, प्रगतिशील नेतृत्व, लष्करी रणनीती आणि स्वराज्याप्रती दृढ वचनबद्धता यामुळे ते राष्ट्रीय नायक होते, राष्ट् राष्ट्राचे राजे होते. त्यांचं वर्णन करताना कवी म्हणतो, उदरात माऊली, रयतेस सावली, गडकोट राऊळी, शिवशंकर हा. असा आपला राजा, असा आपला छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या पराक्रमासाठी जेवढं बोलू तेवढं कमी आहे, कारण महाराजांचं नाव हा आपला आपल्यासाठी प्राणवायू आहे आणि महाराजांचं नाव आपला श्वास आहे. आणि म्हणून तर तुम्ही एवढे लोक, हजारो लोक, काल परवा सहा तारखेला देखील या ठिकाणी तारखेप्रमाणे राज्याभिषेक झाला, त्याही वेळी हजारो लोक उपस्थित होते.
आजही आपण पाहतोय हजारो लोक येत आहेत, आणखी येत आहेत. आणि म्हणून आज मला वाटतं मुख्यमंत्री महोदय ते आपली गौरव या नाही भारत गौरव यात्रा, ते गडकोट किल्ल्याचं सर्किट, तिथं देखील ते गडकोट किल्ल्यांच्या दर्शनासाठी एक ट्रेन सुरू झाली. ती मानगावला देखील आता कलेक्टर मला सांगितलं मानगावपर्यंत पोहोचली आहे. हा, आणि गडावर त्यामधले आठशे लोक येत आहेत. ही देखील आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. खरं म्हणजे अविरत संघर्ष, अचाट धैर्य, अपाट इच्छाशक्तीच्या बळावर महाराजांनी दैदिप्यमान इतिहास रचला. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे गनिमी कावा एवढीच ओळख नाही आहे. अर्थशास्त्र, समाजशास्त्र, शासनशास्त्र, संरक्षण, युद्धकला या सर्व क्षेत्रात महाराजांनी अतुलनीय कर्तृत्व सिद्ध केलं. त्यावेळचे गडकोट किल्ले बघा, त्यावेळच्या गडकोट किल्ल्यावर तोफा कशा चढल्या, या ठिकाणी गडावर पाणी, या ठिकाणी गडावर बाजारपेठ, किती दिव्य दृष्टी, दूरदृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कल्पनेत होती. किती तेव्हाचं इंजिनिअरिंग पाहिलं, आर्किटेक्चर पाहिलं, तर हे काम साधारण माणूस करू शकत नाही. त्यामुळे आपला राजा हा देवाचा अंश होता, आपलं दैवत होतं आणि त्यामुळेच हे सगळे एवढे सगळे किल्ले, गडकोट किल्ले बांधले. तीनशे बावन्न वर्षापूर्वी इथं एक लाखापेक्षा जास्त मावळे जमले. चार हजाराहून अधिक राजे त्यांचे प्रतिनिधी हजर होते. चार महिने राज्याभिषेकीची तयारी चालू होती. कशासाठी? तर मराठी तख्त निर्माण करण्यासाठी. लोकांचं राज्य आलंय, जनतेचा राजा सिंहासनावर बसलाय हे जगाला सांगण्यासाठी. आणि म्हणून छत्रपती म्हणजे छत्र धारण करणारा राजा. या छत्राखाली सर्व प्रजेला न्यायाने धर्माने वागवलं पाहिजे, तिथं संरक्षण केलं पाहिजे, असं आश्वासन छत्रपतींनी दिलं. आणि म्हणून या राज्याभिषेकाला ऐतिहासिकदृष्ट्या महाराष्ट्रात नाही, देशभरात नाही, जगभरामध्ये अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज युरोपातल्या विद्यापीठांमध्ये देखील शिवछत्रपतींचं चरित्र शिकवलं जातं, कारण आभाळा एवढा आपला राजा, आभाळा एवढं त्याचं कर्तृत्व हे उलगडलं पाहिजे, चारी दिशांना साता समुद्रा पलीकडे गेलं पाहिजे. आज आपले शिवभक्त अनेक देशात राहतात, तिकडेही शिवजयंती साजरी करतात, तिकडेही राज्याभिषेक दिन साजरा करतात. हे खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचा अभिमान आहे. मी एकदा हिंदुस्थान आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर आपले लष्करातले बटालियन, मराठा बटालियन, या बटालियनने एक अश्वारूढ पुतळा उभा केला होता. त्याचं उद्घाटन करायला मला बोलवलं होतं आणि त्यावेळेस तो पुतळा पाहिला, त्या शिवाजी महाराजांच्या हातातल्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे होतं आणि ते दाखवत होतं की पाकिस्तानने हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत करता कामा नये. आणि म्हणून मगाशी आपल्या भरत शेठनी सांगितलं की पहलगाममध्ये झालेला जो भ्याड हल्ला, आपल्या निरपराध लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पा पाकड्यांनी केलं आणि त्याला जशास तसं उत्तर आपल्या लष्कराने दिलं. या पाकिस्तानचे चारी मुंड्या चित केलं, त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले, त्यांचं त्यांना नामहरम केलं. आणि म्हणून जशास तसं उत्तर देण्याचं काम आपल्या लष्कराने केलं आणि त्या लष्कराच्या मागे देशाचे प्रधानमंत्री ठामपणे उभे राहिले. त्यांचं देखील मी आज मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आता त्या पाकड्यांना या हिंदुस्थानकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत होणार नाही, अशा प्रकारचा धडा त्यांना आपण शिकवला आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज हा रयतेचा विश्वस्त असतो असं ते म्हणाले. सम्राट नाही, राजा नाही, महाराजांनी कधी पालखी हत्ती घोड्यांचा सोस केला नाही. असा विरागी वृत्तीचा, त्यागी वृत्तीचा राजा मिळणं हे आपलं भाग्य आहे. आणि म्हणून आपण भाग्यवान आहोत. ते भाग्य महाराष्ट्राच्या वाट्याला आलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची आता शिवजयंती आपण आग्र्याला दिल्लीच्या तख्तावर जिथं औरंगजेबाने शिवाजी महाराजांना मागच्या रांगेत उभं केलं आणि शिवाजी महाराज कडाडले, मराठी बाणा दाखवला आणि औरंगजेबला खडे बोल सुनावले. त्याच महालामध्ये आता आपण शिवजयंती दरवर्षी साजरी करतोय. आणि म्हणून जेवढे जेवढे छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आहेत, हे सर्व गडकोट किल्ल्यांचं संवर्धन जतन झालं पाहिजे, ते अतिक्रमण मुक्त झाले पाहिजे. ही भूमिका इतिहास दाखवतो. खऱ्या अर्थाने हे जे आपण खाली शिवरा शिवसृष्टी करतोय त्या ठिकाणी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, त्यांच्या काळातले त्यांचे सहकारी सरदार, त्यांचा इतिहास, अख्खा शिवाजी महाराजांचा इतिहास त्या ठिकाणी आपल्याला दाखवायला लागेल. आणि त्यासाठी भरत शेठ सरकार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने स्थापन झालेलं आहे. हे शिवप्रभूंचं सरकार आहे, हे आदर्श सरकार आहे. शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारं सर्वसामान्यांचं सरकार आहे. त्यामुळे शिवसृष्टीला काही कमी पडणार नाही. त्या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य जगाला हेवा वाटेल अशी शिवसृष्टी उभी करा, एवढंच आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून, आपण सगळे शिवरायांचे मावळे आहोत. खऱ्या अर्थाने आज आपलं कर्तव्य आहे, आज आपण भाग्यवान आहोत की शिवराज्याभिषेक या ठिकाणी करण्याची संधी आपल्याला मिळते, आपल्याला अभिषेक करण्याची संधी मिळते, आपल्याला शिवप्रभूंचं दर्शन करण्याची संधी मिळते. आणि म्हणून मी एवढंच सांगतो आणि या ठिकाणी यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत असे आपले जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो. राज्याभिषेक दिनाच्या सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.